मी शरण आलो तुझ्या पाया, बाळूमामा मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो, सद्गुरू संत बाळूमामा विजय ग्रंथाचे पारायण चालू आहे. आपले 10 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आज आपण अध्याय क्रमांक 11वा बघणार आहोत. ठीक आहे, चला पाहूया. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. प्रपंचाचे नाना संकटे ती प्रारब्धाची नेटे, आणि सुख जे का भेटे तेही तयाचे. पुण्यसंचय सुख, पापसंचय दुःख, कर्मी पुण्य पापाचे पंख हालती नेमे. ऐसा ईश्वराचा न्याय, नेनता म्हणतो करी अन्याय, तेही ईश्वराची अंतराय जीवा होई. ईश्वर तेच संत, संत ईश्वराची मूर्त, संत दयाळू तो तटस्थ भाविकांसी. मनुश्रद्धा जेणे वाडे, भाव अंतारी विरुडे, ऐसे करीती वेडे काडे. संत जागी जो नत्रत्वे येई शरण, मनी भावो धरी पूर्ण, तथा संकटी करीती तारण हिता लागी. राधानगरी नरतवडे ग्राम, तेथे राहते बळवंत मगदुम, तये कन्या दिली सप्रेम बऱ्याधारी. परी तो विवाहिता झाली नाना रोगे आर्ता, मगदूम घरी अगारता आजारांची. मग जावई झाला वेडा, सहनशीलते झाला झाडा. नामे बळवंत जो का पुढा दुर्बल झाला. मामा भेटती अकस्माता, की बळवंता वारे धावो जाता, म्हणती आगी धरा लावता जेथे कोण्या. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. देवा सगळ्यांचं भलं करो. तोही माती जैसे भ्रामे, वाट फुटे त्या जाई ग्रामे, सुख सुरूपली आला नीती नेमे जेथे मामा. बळवंता काही न कळे, आधीची वीरा जयाचा गळे, मामा म्हणतो बळे बळे जेन मनी. परी बळवंत धरी धीर, म्हणे घरी भरे आजार, नाना संकट बेजार चरणी आलो. आले तू मुक्त संकटे होशी, तरी काय मजसी देशी, मामा वाणी ऐकता ऐसे गंगारेगी. मामा झपझप चालता, बळवंताच्या येती शेता, दोन प्रदक्षिणा घालता बसती तेथे.
मग मुठी भरुनी साती, मामा खाती माती, बळवंता घरी पोचतो आश्चर्य दिसे. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सगळ्यांचं भलं करू देवा. रोग न दिसे कोठे, सारी कामे करीतो नेटे, बळवंता नवल पाटे मामा कृपेचे. तो मामांच्या पडे चरणी, म्हणे आपुली कृपा करणी, मी प्रपंचिया राणी मुक्त झालो. ही भेट स्वीकारा अल्प, रुपये 500 स्वल्प, मामा म्हणून ही विकल्पा मनी ना आणि. पुढे निवृत्त होई बळवंत, बापू पुत्र होई मामांचा भक्त, पुढे तयाच्याही पुत्र तोही भक्त. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आदमापूरला येऊन तुम्ही बाळूमामाचं दर्शन घ्या, हीच माझी मनापासून इच्छा आहे. तुम्ही सर्वांनी या. देशोदेशी मामांचा पूजा केली जाते. मित्रांनो, तुम्ही पण येऊन चांगल्या पद्धतीची पूजा करावी. पुण्य आणि पुत्र एकाची विवाह मुहूर्त, दोन्ही मामांचे भक्त पाचारी रीती. ऐसे घालता साकडे, बाळू मामांचे ना अंडे, दोरपी दोन्हीकडे नग्न जाती. ऐसेनी भाग्य नटले, ते केवळ श्रद्धा बळे, तो एकाची करे सगळे कल्याणाचे, तो एकाची करे कल्याणाचे. 11वा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून बाळूमामाचे सर्व पारायण तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी येतील आणि तुम्हाला बाळूमामाचं दर्शन घरी बसूनसुद्धा करता येईल. मित्रांनो, बाळूमामा आपल्या सर्वांच्या, बाळूमामांचा सर्वांच्याकडे आशीर्वाद आहे आणि तो सगळ्यांनाच बघत असतो. मित्रांनो, लक्ष देऊन तुम्ही जरा लक्ष द्यावे. आदमापूरला येऊन तुम्ही बाळूमामाचं दर्शन घ्या, हीच माझी इच्छा आहे. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
मी शरण आलो तुझ्या पाया बाळूमामा, मी शरण आलो.